अधिकारी आहेत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल या अभियानाच्या माध्यमातून? ग्रामस्थांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
ग्रामस्थांना मी हा संदेश देईल की नाशिक जिल्हा हा पुरस्कारांचा जिल्हा आहे. आता आपण 8वी, 9वी, 7वीची परीक्षा पास केली, आता आपली बोर्डाची परीक्षा आहे. कारण मुख्यमंत्री पंचायत समृद्ध राज अभियान म्हणजे याच्यात नंबर येणं म्हणजे तुम्ही सर्व क्षेत्रात, घरकुल असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पशुसंवर्धन असेल किंवा आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांच्या असेल, याच्यात नंबर येणं म्हणजे तुमची बिगेस्ट अचिव्हमेंट आहे.
हो.
तर माझे सर्व ग्रामपंचायत अधिकारी असतील, सर्व जे ग्रामस्थ जे तुमचे चॅनल ऐकतात किंवा जे सर्वांना असं आव्हान राहील की आपण आता 9वीपर्यंतच्या परीक्षा पास झालेलो आहे, पण जर आपण 10वीची परीक्षा नाही पास झालो तर आपल्याला चांगल्या कॉलेजला जसं ॲडमिशन नाही मिळत, तसं हे नाशिक जिल्ह्याला आपल्याला कसल्याही परिस्थितीत हा पुरस्कार घेणे. त्याच्यासाठी माझ्या सर्वांना आव्हान आहे की जीव तोडून जिल्हा परिषद पण काम करते, आपले सर्व ग्रामपंचायत अधिकारी पण काम करतायत, आपण वेगवेगळे उपक्रम पण हाती घेतलेले आहेत. तर ग्रामस्थांना पण माझी विनंती राहील की सर्वांनी झोकून देऊन फक्त एक महिना आता राहिलेला जर दिलं तर नाशिक जिल्ह्याचा पुरस्कार हा 100% आपल्याला मिळेल.
निश्चित सर, आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोतच सर, आणि आपली देखील प्रेरणा आहेच, आपलं सहकार्य सदैव आम्हाला लाभत असतंच आणि निश्चितच आपण जिल्हा परिषद नाशिकला देखील नंबर मिळवून देऊ आणि आपल्या ग्रामपंचायतींना देखील यामध्ये आपण पुरस्कार मिळवून देऊ.
येस,
सर, आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल खूप खूप आभार आपले.
धन्यवाद. आणि तुमच्या चॅनलला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
राज्यस्तरीय स्पर्धेत तुमचा चॅनल यावा अशी आमची इच्छा आहे.
Thank you sir.
Yes, thank you.